नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये विविध भागांमध्ये म्हणजेच की पूर परिस्थिती, अतिवृष्टी यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं, पशुधनाचं, जमिनीचं नुकसान झालेलं आहे, फळबागाचे नुकसान झालेलं आहे, म्हणजेच की घराची पाडझड झालेली आहे, दुकानामध्ये पाणी शिरलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक नुकसानग्रस्ताला काही ना काही सरकारकडून मदत मिळावी ही अपेक्षा असते. त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की जानेवारी 2025 पासून राज्यामध्ये गारपिटीमुळे नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की यानंतर जूनमध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि जुलैमध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा देखील नुकसान शासनाच्या माध्यमातून झाले, म्हणजेच की मागच्या माध्यमातून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ज्या भागांमध्ये नुकसान झालेलं होतं अशा भागातील शेतकऱ्यांना शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यासाठी साधारणपणे 2215 कोटी रुपयाचा निधी हा ठिकाणी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली होती. म्हणजेच की दसऱ्यापूर्वी किंवा दसऱ्याच्या आसपास शेतकऱ्यांना खात्यावरती वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेले नुकसान हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान अद्यापही संदर्भातील पंचनामे सुरू आहे. म्हणजेच की आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या नुकसानसाठीचे पंचनामे पूर्ण होऊन प्रस्ताव पाठवून वितरित सुद्धा बाकी आहे. या अनुषंगाने रोजच्या रोज आढावा घेतले जात आहे. म्हणजेच की पालकमंत्री, जिल्हाधिकारी असतील, भागा वगैरे दौड करत आहे. या पंचनाम्याच्या प्रक्रिया सुरू आहेत व कृषी विभाग असेल, ग्रामविकास असेल, महसूल विभाग असेल यांच्या माध्यमातून पंचनामे केले जातात. महसूल मंत्री स्वतः पंचनामे करत आहात, स्वतः पाणी घेत आहात. म्हणजेच की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा कुठल्याही नियमावरती बोट न ठेवू पंचनामे म्हणजे करून घ्यावे, सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारचे निर्देश देण्यात येत आहे. महसूल मंत्री स्वतः नागपूरच्या दौऱ्यावर आहे. नागपूरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी करत असताना कालच्या पावसाच्या नाशिक, अहिल्यानगर असेल किंवा नागपूर असेल या भागांमध्ये नुकसान यापूर्वी म्हणजे रोजच्या कुठल्या ना कुठल्या भागांमध्ये पावसाचे अतिप्रमाणामध्ये नुकसान होत आहे व पशुधनाची पण काही ठिकाणी नुकसान होत आहे. शेती पिकाचं नुकसान झाले आहे, फळबागांचे नुकसान झाले आहे. या व्यतिरिक्त सुद्धा पशुधनाचीही संख्या आहे, ज्यांच्यामध्ये पशुधन वाहून जाणं किंवा गाई गोठ्यांचं नुकसान असेल व अशा प्रकारच्या विविध बाबींचे असेल, पोल्ट्री शेडचं नुकसान झालं असेल, शेळीपालन शेडचे नुकसान झालं असेल, बकऱ्या वाहून गेलेल्या आहे, कोंबड्या वाहून गेलेल्या आहे. व साधारणपणे 5 ऑक्टोबरपर्यंत या सर्व बाबींची माहिती घेऊन शासनाच्या माध्यमातून म्हणजे भरपाईची, नुकसान भरपाईची घोषणा केली जाईल अशा प्रकारची माहिती महसूल मंत्र्याच्या माध्यमातून देण्यात येत आहे. 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील यांची भेट देऊन NDRFच्या माध्यमातून घरघोस निधी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात येत आहे.
केंद्र शासनाला पाठवला जाईल. सर्व पंचनामे एकत्रितपणे झाल्यानंतर एकंदरीत सर्व नुकसानीचा आकडा घेऊन हे पंचनामे पूर्ण केल्यानंतर एक मदतीची मागणी केंद्र शासनाकडे केली जाते आणि त्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून एक NDFच्या माध्यमातून मदत जाहीर केली जाते. परंतु तत्पूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रस्ताव आल्यानंतर पुढे 5 ऑक्टोबर नंतर शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केली जाऊ शकते. यामधील एक भाग आहे जो म्हणजेच की घराची पडझड होणं, त्याचबरोबर घरामध्ये पाणी शिरणं, पाणी शिरलं तात्पुरत्या स्वरूपातील मदत म्हणून त्या भागातील नुकसानग्रस्तांना 10,000 रुपयाची मदत दिली जाते. यावर्षी पण पाहिलं होतं की म्हणजेच की शिणा नदीला पूर आला, भयानक असा पूर आला. नांदेडमध्ये त्याचप्रमाणे पूर आलाय. गोदावरीच्या खाली जो गोदावरी नदीला पूर आलेला आहे. पैठण देखील पूर्णपणे पाण्याखाली शिरलेला आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे काही भागांमध्ये पाणी शिरले आहे. लोकांच्या घरांमध्ये, दुकानामध्ये हळूहळू पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. पाणीसुद्धा शिरलेलं आहे, ओसरायला सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी पंचनामे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अशा प्रकारच्या जे काही प्रक्रिया आहेत ते आज म्हणजेच की पूर्ण करून बुधवारपासून साधारणपणे 2 ऑक्टोबर 2025 पासून या भागातील नुकसानग्रस्तांना कपडे आणि भांड्यासाठीची मदत या म्हणजेच की 10,000 रुपयाची त्यांना खात्यांमध्ये वितरित करायला सुरुवात केली जाणार आहे. तशा प्रकारची माहितीसुद्धा जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.